आपलं लाईव्ह, आपलं यूट्यूबमुळे ना 1,03,000 सबस्क्रायबर झाले आणि अमेरिकेतून आपल्याला गिफ्ट पाठवले डायरेक्ट त्यांनी. आता झपाट्याने सबस्क्रायबर वाढत चाललेत. आता सेलिब्रेशन खूप झालं गावात. आता माझं ना मॅगझिनमध्ये कामावरती जो शाल्बी ग्रुप आहे ना, 25-30 हॉस्पिटल आहे, त्यांचं एक मॅगझिन बनतं. त्या मॅगझिनमध्ये माझा फोटो, माझी माहिती आणि त्याच्यामुळे आहे ना आता एवढ्या सगळ्या ठिकाणी जाणार ते जेवढे हॉस्पिटल आहेत ते सगळीकडे ना, 2 मिनिट वेळा ते तो माझा मॅगझिनमध्ये फोटो आणि ते जाईल ना तर अजून सबस्क्रायबर वाढतील. सगळे म्हणतील अरे हा Nitin Modhave Vlog काय बघूया याच्यामध्ये. तर सर्च केल्यानंतर आपलं ओपन होणार ना. चला हां, thank you, let's go. आता आम्ही पोहायला जातोय. हे मुलांनी मला ओढत ओढत चालवलेलं आहे बांधून.
आता इकडे बिबटे बिबटे त्याची पण मुलाखत घेतो.
आणि आमच्या मामांची मुलाखत घेतली आम्ही, ते आमचे मामा आहेत. आणि आता आम्ही तर कविताताई नमस्कार, धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल. आम्ही गावी आलो ताई, गावी तुम्हाला विहीर दाखवतो. विहिरीत पोहायला आलोय. ही माझी बच्चे कंपनी घेऊन, ही माझ्या ही पोराला मला लय आवडतात. मी खास यांच्यासाठी गावाला येत असतो. ते मला एवढी चांगली पोरं नाही, ते खूप सपोर्टिव्ह आहेत आणि खूप हुशार आहेत. ते गावाला प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळेत कामाला शाळेत जातात. नाही नाही, शिकायला जातात. बाय मिस्टेक बोललो.
You are not mistake, आमचीच मिस्टेक झाली.
हा ग ग ग ग असं भीती वाटायला लागली, थंड पाणी वाटते. आता हर्षी एक बेडूक पकडणार या पाण्यातलं. मला आता भीती वाटते या पाण्यात उडी मारायची, कारण की थंड पाणी असणार आहे.
जातो जातो घरी.
थंड असलं तर हे ते पाणी चांगलं वाटतं याच्यापेक्षा. चल ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला टाका उड्या भाई लोग, बच्चे लोग. चलिए स्टार्ट करते हम लोग पोहना को.
पहिले तू टाक, मग अजून आपण पप्पा टाकतील.
आदू आदू ते बनेल का, बनेल काढ, बनेल काढ.
I don't believe.
तेव्हा मुलांनी माझ्या हाताला असं बांधलं होतं आणि मला असं ओढत ओढत घेऊन आले. आता बाळा सोड, हे सोड ना प्लीज. बाळा थंड पाणी कसं सांग मला एकदा.
मीडियम, गरम, थंड.
ते फट बॉल ते 100%
अयो, लय थंड आहे.
थंड आहे,
थोडस थंड आहे.
ठीक आहे, थोडं चालेल मग.
नाही ना, थोडं नाही, ती लय असणार आहे. ते मला जाऊन बघावं लागणार.
थोडस थंड आहे ना.
आमची पोरं पण घाबरतात, ते फक्त हर्षू घाबरणार नाही, कारण की हर्षूला पोहायचं आहे, काही असू दे. ते पाणी जर किती बर्फ असलं ना तरी हर्षूला पोहायचंच आहे.
बर्फ टाकू काय मग आता.
आदू आता आदू बनियन काढ ना बाळा. हाय एवरीवन, मेरे दोस्त लोग, भाई लोग, आइए हम लोग यहाँ पे पोहने को आया है. भाई हर्ष पैंट कर दी अंडरवेयर का.
थांबा, तिकडे बघा.
कविताताई, आम्ही पुण्यामध्ये आहोत. पुण्यात आमच्या गावी आमची शेती आहे ही आणि शेतामध्ये विहीर आहे. ही आमची फेवरेट विहीर आहे. इथे पोहण्यासाठी, इथे उभं राहण्यासाठी साईडला जागा असते आणि 100% गार पाणी असणार आहे, कारण की थंडी आहे बाहेर. आणि लवकर आलो असतो ना आम्ही 6च्या आतमध्ये, तेव्हा पाणी आहे ना हे गरम भेटलं असतं आम्हाला. पण आता ते जरा वेळ झाला, त्यामुळे थंड पाणी आहे.
आ
आणि मोबाईल पाठवशील बाबू माझा.
मग गप्प बसा ना.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चला बाळा, काढ, चल टाक उडी.
आता ह्यांना घालायचं का
हर्ष, इथून उडी टाक. हर्ष पहिली उडी टाकणार आहे.
आज नाही, दुसऱ्या आधी पहिले.
आज जाऊ दे, तू पहिले टाक उडी. Please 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 please, टाक ना.
तुम्ही टाका ना पहिले, प्लीज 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 प्लीज.
ए बाबा, मला भीती वाटते.
हा मग लगेच.
अरे भाई, ए जा हर्षू, उडी मार, देल ढकलू नाही तर.
टाक. मग तुम्ही टाक, हट्टा.
नको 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 नको, मला एक तर भीती वाटते इथं पाण्यात पोहायची. हे आपल्याला जास्त वेळ नाही, आपल्याला जायचं शिरूरला जायचं.
अरे मग टाका ना मग उडी.
ए मुलांनो, मिसळ खायला जायची का आपण? हां, पटकन आवरा. आंघोळ झाली का?
नुसती चायनीज खात.
आंघोळ खाली का अहमदाबादला जाऊ लागलो मिसळ खायला फाट्यावरती.
हा जा आमचं माझा.
अहमदाबादला काय फाटा आहे ना, मिसळ कुठे भेटते?
आदू टाक. टाक पहिली उडी.
हाय गाईज,
आदूची उडी बघा.
आदू, आमचा आदू आहे ना, खूप सुपरफास्ट आहे आणि तो पहिली उडी तोच टाकतो ते.
खूप खूप पादू आहे.
आता अरे यार.
आणि त्याची उडी जी असला, आपण लाईव्हवरती काय पण नाही दाखवायचं. आपले
टाक संग्राम आता उडी.
फक्त तुम्ही उडी कशी मारताय ना ते दाखवायचे मला, कारण की हर्षू ना घाबरतो विहिरीत उडी मारायला. तर तुम्ही जर टाकली ना तेव्हाच तो उडी मारणार. तो काय असं एकटा स्वतःहून नाही टाकू शकत तो.
असं ना.
मग दाखव उडी टाकून, तुझी हिंमत, तुझ्यात गट्स.
नाही टाकणारच नाही. अरे नाही म्हणतात.
हे बघ, हे बघ, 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 उडी बघ, उडी बघ, उडी बघ, जंप बघ. हाय, हे बघा गावाकडची पोरं बघा किती स्ट्रॉंग आहेत. इथे मला सुद्धा भीती वाटते, पण ती मुलं.